सोमवारी शेअर बाजारात घसरण झाली तर आज भारतीय शेअर बाजारानं पुन्हा तेजी अनुभवली. आज दिवसभरात सेन्सेक्स पाचशे पस्तीस अंकांनी वाढून पंच्याहत्तर हजार नऊशे एकवर गेला, तर निफ्टी एकशे अठ्ठावीस अंकांनी वाढून बावीस हजार नऊशे सत्तावन्नवर बंद झाला. गेले सहा महिने भारतीय शेअर बाजार अपडाऊनच्या चक्रात आहे. आज दिवसभरात बँक निफ्टीमध्ये मोठी वाढ झाली.
देशांतर्गत आणि जागतिक राजकीय घडामोडींमुळे भारतीय शेअर बाजारावर मोठा परिणाम होतो. सोमवारी सेन्सेक्सनं आपटी खाल्ली होती. गेले सहा महिने सेन्सेक्स पंच्याहत्तर हजार ते पंच्याऐंशी हजार यामध्ये वर खाली होत आहे. आज पुन्हा एकदा भारतीय शेअर बाजारात तेजी दिसून आली. रिझर्व्ह बँकेनं दिलेल्या बूस्टर डोसनंतर आज बँक निफ्टी आठशे दोन अंकांनी वाढून अठ्ठेचाळीस हजार आठशे सहासष्ट वर गेला, तर निफ्टी एकशे अठ्ठावीस अंकांनी वाढून बावीस हजार नऊशे सत्तावन्नवर बंद झाला, तर सेन्सेक्स पाचशे पस्तीस अंकांनी वाढून पंच्याहत्तर हजार नऊशे एक वर स्थिरावला. आज सेन्सेक्समधील तीस पैकी एकोणीस कंपन्यांचे शेअर्स वाढले. बजाज फायनान्सचा शेअर सर्वाधिक म्हणजे चार पूर्णांक चौतीस टक्क्यांनी वाढला, तर सन फार्माचा शेअर चार पूर्णांक एकोणीस टक्क्यांनी घसरला. आज दिवसभरात मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये चांगली विक्री झाली. Axis bank, Tata Motors, Bajaj Finserv, Tata Steel, H D F C bank, Mahindra and Mahindra, I C I C I bank, IndusInd bank, Zomato, Titan, Infosys, S B I, Kotak Mahindra bank यांचे शेअर्स वधारले, तर L and T, Nestle, I T C, Power Grid, Asian Paints, T C S, Hindustan Unilever या कंपन्यांचे शेअर्स खाली आलेत. एकूणच भारतीय शेअर बाजारात प्रचंड हेलकावे सुरू असून गुंतवणूकदारांनी संयम बाळगणं गरजेचं आहे.